मॅनेजर देशमुखांची खात्री पटली होती की हा कुणीतरी लफंगा आणि सरफिरा माणूस बँकेत घुसलाय. लकीला ते जाणवत होतं आणि एकाएकी त्याला एक आयडिया सुचली. Fingerprint, fingerprint, fingerprint. लकीच्या तोंडून हा शब्द ऐकून मॅनेजर देशमुख काहीसे साशंक झाले. मॅनेजर साहेब, तुम्ही म्हणालात की कार्ड पाहिजे, पण माझ्याकडे कार्ड नाही. पण तुमच्याकडे कार्ड नसेल तर फिंगरप्रिंटही चालतं हे मला माहिती आहे. मी माझं फिंगरप्रिंट वापरून माझ्या खात्यातून पैसे काढू शकतो. लकीने हे सगळं एका दमात बोलून टाकलं आणि त्याच्या छातीवरचं थोडं ओझं कमी केलं. पण रिलेशनशिप मॅनेजर देशमुखांना कळतच नव्हतं की लकीला फिंगरप्रिंट फॅसिलिटीची माहिती कशी. ते पुन्हा त्याच्याकडे शंकेच्या नजरेने पाहत होते. तुला फिंगरप्रिंटचा वापर करून पैसे काढायचे आहेत? मॅनेजर देशमुखांनी काहीसा संशय बाळगत लकीला विचारला, कारण लकीचा सगळा अवतार पाहून त्यांना अजूनही त्याच्यावर विश्वास बसत नव्हता. हो, मला फिंगरप्रिंटचा उपयोग करायचा आहे. लकीच्या कॉन्फिडेंटली बोलण्याने मॅनेजर देशमुख आणखीनच गोंधळात पडले. देशमुखांनी लकीकडे पाहून विचार केला की हा इतकं सगळं बोलतोय तर एकदा याचं फिंगरप्रिंट घेऊन पाहू. देशमुख मागे वळून टेबलापाशी आले आणि आपल्या ड्रॉवरमध्ये फिंगरप्रिंट मशीन शोधायला लागले. दोन तीन ड्रॉवर उघडून पाहिले तेव्हा एका ठिकाणी त्यांना फिंगरप्रिंट मशीन मिळालं. आता तुझं अति हुशार असल्यासारखं वागणं बंद कर आणि चुपचाप इथे येऊन अंगठा इथे ठेव, देशमुखांनी मशीन पुढे करत म्हटलं. लकीच्या चेहऱ्यावर एक छोटेसे विजयी हास्य उमटले. आठ वर्षांच्या खडतर प्रवासानंतर, सर्व अपमानानंतर आज लकी स्वतःची योग्यता, स्वतःची पात्रता सिद्ध करणार होता. हिरव्या प्रकाशाची वाट पाहत त्याचे डोळे डिस्प्ले स्क्रीनवर चिकटलेले होते आणि अगदी काही सेकंदातच मशीनचा लाईट लागला. पण त्या मशीनमध्ये लाल लाईट लागलेला दिसत होता आणि त्यातून बीपचा एक तीव्र कर्कश आवाज येत होता. देशमुख आता रागाने लकीकडे पाहू लागले. लकीने पटकन डाव्या हाताचा अंगठा बाजूला ठेवून उजव्या हाताचा अंगठा मशीनवर लावला. काही वेळ काहीच घडलं नाही. लकीला वाटलं की आपलं फिंगरप्रिंट मॅच झालं, पण काही वेळाने पुन्हा मशीनमधून मोठमोठ्याने बीपचा तोच कर्कश आवाज येऊ लागला. मॅनेजर देशमुख त्याच्याकडे एखाद्या गुन्हेगाराकडे पाहावं त्या नजरेने पाहत बोलले, तुझं फिंगरप्रिंट मॅच होत नाहीये. हा मूर्खपणा बंद कर आणि चालता हो, गेट आउट. मॅनेजर देशमुखांचं लकीच्या पॅन्टकडे लक्ष गेलं आणि त्यांना असं वाटलं की लकीच्या पॅन्टच्या खिशात बंदूक, चाकू असं काहीतरी आहे. देशमुखांना संशय आला की हा आपल्याला मूर्ख बनवू पाहतोय. लकीने काही करायच्या आत देशमुखांनी फोन उचलला आणि थेट पोलिसांना फोन लावला. लकीला देशमुखांच्या कॉलर आयडीच्या फोनवर त्यांनी डायल केलेला शंभर नंबर दिसला होता. ते पाहून तर लकीचे धाबे दणाणले होते.
लकी खरं तर मोठ्या उत्साहात आपल्याला पैसे मिळतील या आशेने बँकेत आला होता, पण त्याला कुठे माहिती होतं त्याच्यासमोर केवढं मोठं संकट उभं राहणार होतं. अरे अरे हे, हे काय करताय तुम्ही? हे बघा साहेब, एकदा माझं म्हणणं काय आहे हे तरी ऐकून घ्या. मी कोणी फ्रॉड किंवा गुन्हेगार नाहीये. कदाचित मशीनने चूक केली असेल किंवा कदाचित माझ्याकडून काहीतरी चूक झाली असेल. मला एक शेवटची संधी द्या प्लीज. लकीने त्यांच्यापुढे हात जोडून विनवणी केली, परंतु मॅनेजर देशमुख लकीला धमकावून म्हणाले, एक संधी देतो, पण जर या मशीनमधून पुन्हा लाल लाईट लागून बीपचा आवाज आला तर या दाराबाहेर सायरनही वाजतील हे लक्षात ठेव. लकीच्या डोळ्यात भीती आणि मनात आत्मविश्वास दाटला होता. मॅनेजरने त्याच्या एका हातात मशीन तर दुसऱ्या हातात मोबाईल धरला होता. त्याच्या स्क्रीनवर त्याने शंभर नंबर डायल करून त्यावरच त्याचं बोट राखून धरलं होतं. तो लकीकडे निक्षून पाहत होता. इथे लकीने त्याच्या दुसऱ्या हाताचं बोट रुमालाने साफ केलं आणि एकामागे एक दोन दीर्घ श्वास घेत फिंगरप्रिंट सेन्सरवर ठेवलं. लकीला त्या हिरव्या दिव्याची वाट पाहताना एखाद्या ट्रॅफिक लाईटवर अडकल्यासारखं वाटत होतं. त्याला पापणी मिटून उघडल्यावरचं जग सुद्धा दोन वेगवेगळ्या रंगात दिसत होतं. पण यावेळी एक चमत्कार झाला. त्या मशीनच्या स्क्रीनवर हिरव्या रंगाचा दिवा पेटला आणि एक मधुर आवाज लकीच्या कानांवर पडला. तेवढ्यात मॅनेजरच्या फोनवर सुद्धा एक मेसेज आला, व्हेरिफिकेशन सक्सेसफुल, खातं एक, नाव लक्ष्मण बाळासाहेब सरंजामे, खाता क्रमांक शून्य एक एक शून्य चार. ज्या क्षणी मॅनेजरने हा मेसेज पाहिला त्या क्षणी त्याचे डोळे उघडले. मशीनमधला हिरवा रंग पाहून लकीचा आनंद गगनात मावत नव्हता. त्या मशीनमधून झळकणाऱ्या हिरव्या रंगाच्या तेजामुळे लकीच्या डोळ्यातही एक चमक जाणवत होती. लकीने आता मॅनेजरच्या नजरेशी नजर भिडवली. त्याच्या मनात ती सगळी वाक्य फिरत होती जी मॅनेजर देशमुख त्याला थोड्या वेळापूर्वी म्हणाले होते. या क्षणी मॅनेजरना सुद्धा लकीच्या डोक्यात चाललेल्या विचारांची जाणीव झाली होती. म्हणूनच त्यांनी पटकन लकी पुढे आपले हात जोडले आणि शर्मेने त्याला म्हणाले, लक्ष्मण सर, प्लीज मला माफ करा. मी या ब्रांचमध्ये नवीन आहे ना, म्हणूनच मला तुमच्याबद्दल काही ठाऊक नव्हतं. मी माझी नीट ओळख करून देतो. मी या बँकेचा customer manager D B Deshmukh. Please आज जे झालं ते विसरून पुढे काही चूक भूल झाल्यास मला मोठ्या मनाने माफ करा. मोठ्या आत्मविश्वासाने आपली छाती फुलवत लकी सोफ्यावर येऊन बसला आणि मॅनेजरला म्हणाला, बरोबर ठीक आहे, मला सांगा माझ्या खात्यात आता किती पैसे आहेत? मॅनेजर देशमुख लकीच्या समोर उभे राहून त्याच्या खात्याची सर्व माहिती काढत होते. फोनवर पटापट बोटे फिरवत त्यांनी काही माहिती शोधली आणि मग अविश्वासाने म्हणाले, झालं सर. तुमच्या खात्यात या क्षणी नव्वद करोड ऐंशी लाख सत्तर हजार सहाशे पन्नास रुपये आहेत. हे आकडे उच्चारल्यानंतरही देशमुख आहेत त्या जागी स्तब्ध उभे होते. लकी सारख्या दिसणाऱ्या माणसाच्या खात्यात इतकी मोठी रक्कम असावी यावर त्यांचा अजिबात विश्वास बसेना. लकी त्याच्या वयाप्रमाणेच साधारण वीस ते बावीस वर्षांचा दिसायचा. त्यामुळे त्याच्या खात्यात एवढे पैसे असणे ही खरोखरच मोठी गोष्ट होती. देशमुख याच विचारात होते की जगातली नव्याण्णव टक्के माणसं आयुष्यभर काम करून सुद्धा जेवढा पैसा कमवू शकत नाही तेवढा पैसा एवढ्या लहान वयात या लकीच्या खात्यात जमा होता. या सगळ्यामागे काहीतरी ठोस कारण नक्की असणार याची त्यांना शाश्वती होती. पण लकी या संकटातून मुक्त होऊन आता एक सुंदर आयुष्य जगणार होता. लकीने जेव्हा त्याच्या खात्यात असलेले पैसे पाहिले तेव्हा त्याला थोडं विचित्र वाटलं. त्याच्या मनात एकच विचार एखाद्या पेंडुलम प्रमाणे घुमत होता, तो म्हणजे इतिहासाची पुनरावृत्ती होऊ नये याची काळजी घेणे. आत्ता मला या पैशानुसार माझ्या जगण्याची पद्धत सुद्धा बदलायला हवी, नाहीतर आज माझ्याबरोबर बँकेमध्ये जे काही घडलं तेच पुन्हा घडेल. लकीने आपला विचार पूर्ण करण्याआधीच उत्साहित असलेले मॅनेजर त्यात व्यत्यय आणत म्हणाले, हो सर, खात्यात पैशांव्यतिरिक्त आणखीन काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. मॅनेजरने पुन्हा आपल्या फोनवर चेक केलं आणि लकीला फोन दाखवत पुढे म्हणाले, सर, तुमच्या खात्यावर आधीपासूनच एका फेरारीची नोंद आहे. त्या व्यतिरिक्त दोन किलो सोन्याच्या शंभर विटा आहेत, पाच किलो सोन्याच्या वीस विटा आहेत, पिकासोच्या तीन ओरिजिनल पेंटिंग्ज आहेत, चोवीस कॅरेटचे वीस हिरे आहेत आणि अजून बरंच काही आहे सर. मॅनेजर सुस्कारा सोडत आणि आपला घाम पुसत म्हणाले. एवढी संपत्ती पाहून देशमुखांचे तर डोळेच बाहेर येऊ पाहत होते. लकी इतका श्रीमंत माणूस त्यांनी आपल्या उभ्या आयुष्यात पाहिला नव्हता. जेवढा पैसा, सोनं आणि एकूण मालमत्ता लकीच्या नावावर होती त्याच्यात दहा टक्के सुद्धा या ब्रांचमधल्या इतर कोणाकडे नव्हते.
आताच डाउनलोड करा Pocket FM ॲप आणि ऐका अनलकी ठरलेल्या लकीची रोमांचक गोष्ट lucky lakhpati, कधीही कुठेही, तीही फ्रीमध्ये.